विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
दादा चांगलं पेरून दे बरं का. अरे पैसे रोख घे. एक तर रक्षाबंधनचं काम आहे. आता काय आहे, ज्वारीची पेरणी आली, रक्षाबंधन आलाय का रे?
हा
हा आता मस्त खतन बिन चाललं, चांगली ज्वारी येईन ना.
हा मग काय
ए- एकदा काय रानात पेरून घे सगळं मग. हा लय उशीर झाला गड्या आज. जायचं आता बसन बडबड करीत बसली का?
भया, किती वेळ लावला हो तुम्ही? किती वाजले आता? हा
अरे वाजले आपण माया मागे लय बारा भानगडी.
बरं भानगडी असते बाय तुम्हाला, बारा पिपळाचे मुंजे जेव्हा पा तुमच्या तुमच्या मागं भानगडी राहत्यात. मला जायचंय मला.
आता मग अरे तुला जायचंय सगळं खरं आहे. बघ इकडे बघ, तुला मी साडी आणली पाहिलं का?
हा
दोन साड्या आणल्या माझ्या बहिणीला एक आणि तुला एक.
हा
आता ती वावाळाला येईन, तिला एक साडी देईन, तुला एक राहू दी.
हा इतका वेळ लावला तिथं माझा भाऊ माझी वाट पाहत असेल.
हा अरे सगळं खरं आहे. अरे माझ्या मागे बी लय काम आहे तारे निक. आता ते आता तिथं गेलं म्हणजे काय फाटो का लगेच अं, पैसे होते का? कोणाकडे तरी बघावं लागले पैसे, मग ते साड्या घ्याव्या लागल्या.
हा तुमच्याकडे कधीच पैसे नसतात. हा
आता काय करते, परिस्थितीच आहे आपली तशी, मग आता काय करावं?
खिशात नाही दमडी, ते म्हणतात ना खिशात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा.
आता काय काय ना पण आणलंय ना. हे बघ साड्या कशी तू बघ. हा नाच नाही करत असत अरे. हा साडी बघ.
अय्यो ही तर लयच भारी साडी आहे.
आणि ही माझ्या बहिणीला राहू दी आणि ही तुला राहू दी. हा
हा
बर का, आता तुझ्या अंग मस्त लाल साडी आहे ना, आता कवर लाल साड्या घालतीस.
बर बर हा तुमचं तेवढंच लक्ष आहे माझ्या साड्यांच्या रंगावर.
हा अरे आखे कपाटे भरलेत तरी साडी सांगितलीस तू. काय गरज होती का साडी सांगायची?
हम्म.
भावाकून लोक का साड्या घेऊन येतात का विकून जातात घालून?
तुम्ही आणली म्हणून काय बिघडलं काय?
आता मी आणली, आता तू तर तुम्ही तू तर म्हणले असते बाबा नाही का बहिणीलाच पाय आणली का म्हणून आणले.
हा
चला म्हणलं आता तारीला एक घ्यावा साडी.
माझा भाऊ मला दर रक्षाबंधनाला साडी घेतो. हा
किती करणार आहे तर मला माहित आहे.
हम्म.
हा त्या बांगल्यावर गाड्यावर त्याच्यावर नको जाऊ तू. कोणी कोणाच नसतं, नवराच कामी येतो.
हा. माझ्या भावाची बरोबरी तुम्ही करू शकत नाही. हा बरं का, असं माझा भाऊ आहे.
अरे मी गरीब आहे पण शंभर टक शंभर पटीने भारी तुझ्या भावाला तुझ्या भावजाईला.
हम्म. हम्म.
हा
तुमच्या बाड्या बाड्याला बाता आणि कंबर मेला आता एवढंच आहे फक्त.
अरे आमच्या बाता सुधी पण आम्ही इमानदार येत.
हम्म.
हा अरे माणसाला विचारतात का ते? हा माणसं आहेत होय रे ते.
तुम्ही कधी पा माझ्या भावाला नावच ठेवता.
ए, नाव नाही ये बाबा जाऊन सणासुदीचा टाइम आहे आता. मी काय तुझ्या भावाला आणि भावजाईला वाकडे तिकडे बोलत नाही, ये जाऊन.
नाही ना, मला भांडून घ्या तुम्ही सणासुदीचं.
अरे तुला कुठं बांधतोय दर आता हे सा सा-
दिवस कोणता काय कोणता, घरी लवकर जावा, टाइम टेबल काहीच कळत नाही तुम्हाला.
आता जाऊ दे मला, चल आता काहीतरी कधी जेवायला मला जा जरा थोडं फाडे काम आहे.
आता मला उशीर झालाय, तुम्हाला जेवायला द्यायला टाइम आहे मला?
जाऊ नको, तिला येऊ. तिचा मला फोन आलता, ती म्हणली मी येणार आहे.
ती आली मग जा, तसं करू नको येड्यावानी. चल.
आता घरात जायचं का?
वहिनी, वहिनी,
आली बाई बाबाची परी. कोण आहे?
या ना बाई, आम्ही आलो ना बाहेर.
हा या आतमध्ये. आले आमच्या उपकाराला. या, आत्ताच यायचं होतं तुम्हाला बी. आली माझ्या उपकाराला.
बरी आहे का वहिनी?
हा बरीच आहे. याच्या पुढं काय माहिती आता काय होईल.
दादा कुठे गेले?
दादा गेलाय गावात, येईल संध्याकाळी.
कधी बोलवा त्यांना.
बोलवायला त्यांना टाइम नाही आता यायला. तुम्ही कशाला आल्या?
आलो भावाला राखी बांधायला.
हम्म, कौतुक भावाचं राखी बांधायला म्हणे. उठ सुट रे आहेच, पंचमीला आहेच, राखी पौर्णिमेला आहेच, भाऊबीजेला आहेच, जेव्हा पा तेव्हा चालले तोंड घेऊन. इथं काय जेवायला वाढलेलं आहे का? हा, आम्हाला बी आमचा काही संसार आहे का नाही? तुम्हाला काही घरी कामधंदे आहे का नाही? जेव्हा पा तेव्हा उठ सूट चालल्याच भावाच्या घरी.
आई काम धंदा आहे बाई, पण आले भेटायला भावाला.
हम्म, भावाला भेटायला.
भाऊ जायला भेटावं म्हणलं.
हम्म, भाऊलाही वनवासात आहे जस काय तुमचा. भाऊ जायला भेटायला आता तुम्ही नाटक आहे तुमचे सगळे नाटक, मला काय माहित नाही काय? हा, मी तुमच्या दोघा बहीण भावांना चांगलं ओळखून आहे.
जाऊन दे बाई, आता राग आला असला तर येऊ दे, पण घे भावाला बोलून राखी बांधायची.
हम्म. ते म्हणले संध्याकाळपर्यंत मी येणार नाही, एक काम करा राख्या ठेवा आणि निघा, मला बी जायचंय. आले लगेच. तुम्हाला काय कळत नाही का हो? का आपल्या भाऊजीला बी कुठं जायचं असेल आपण नंतर जावा, फोन बिन करावा, काही नाही, लगेच निघा तोंड घेऊन.
धर बाई राख्या ठेव.
हम्म, काय उपकार करू आल्या काय?
सांग बाई भावाला बहीण आली होती म्हणून. हा.
हा बहीण आली होती म्हणून. हम्म, थांबा दोन मिनिटं. आले राखी बांधायला. भाऊ म्हणते तुला लाल साडी दे हे आणि ही तुला घे. एवढी भारी साडी घालून हिला कुठं मिरवायचंय, कोण बघणार हिला? हिला तर मी लाल बी देणार नाही आणि ही बी देणार नाही. कुचका बोळा. दादा घाला तुमच्या माड्यावर आणि निघा एकदाच्या इथून. कौतुक म्हणजे राखी बांधायला आले भावाला.
बाई, घराचं काम झालंय आता. कधी यातला पूर्ण होईन असं झालंय मला. किचन वगैरे मस्त झालंय.
आता कलर बिलर करावं लागेल सगळं व्यवस्थित झालं बाई एकदा घर. अहो अजून तुम्ही इथंच आहे का? तुम्हाला सांगितलं ना फवारा मारून घ्या.
हो बाबा, सगळंच काम करायचं अजून.
तुम्हाला फाट्याहून गोळ्या आणायला सांगितल्या ते सुद्धा नाही आणल्या. फसले मी या माणसासंग.
बाबा मीच फसलो आता, काय सांगावं, मलाच वैताग आला खूप.
आम्हालाच फसवलं तुम्ही.
नाही नाही, मी फार फसलोय.
हा मुंबईहून आले मी इकडं.
हा, मला सगळं काम करायचं, जनावरांचं काम करायचं, हे काम करायचं, याचं घराचं काम करायचं, अजून हे राहिले, वास्तुशांती राहिली, पूजा राहिली.
हा मला काही माहित नाही. या महिन्यात मला घराचं काम झालं पाहिजे. मला काही माहित नाही. शांती सगळं पूजा वगैरे सगळं करायचं.
बोलायला काय लागतं, पण मला आता पैसे बघावं लागतं कुठं तरी, याला पेंटिंग करायचं म्हटलं.
बघा मला नका सांगू, पैसे कुठं बघा. आणि पहिले ती फवारणी मारून घ्या.
हा, एवढंच एवढंच काम आहे, फक्त शेतीचंच काम आहे मला, इथं करायचं तिकडं करायचं.
तुम्हाला फाट्यावर जायला लावलं होतं गोळ्या आणायला, तुम्ही ते पण नाही केलं माझ्यासाठी.
आणि फवारा तर मारू दे.
आणि महिला मला गोळ्या आणून द्या फाट्यावरून.
अजून जेवण नाही, काहीच नाही, अजून भाजी नाही, काहीच नाही.
ते तुम्हाला कळलं पाहिजे जेवण बनवायचं.
हा, मी बनवायचं का जेवण आता?
मग तुम्ही बनवायचं.
हा
तुम्ही आणलंय मला मुंबईहून.
हा, तेवढंच राहिलं आता. जॉब करायचा, हे पाहायचं, बायको नुसती घरी बसते, काही कामच करीत नाही अजिबात. सगळं मलाच बघावं लागतं, जनावर ढोरं सगळे. का वैताग आलाय ना, काय करावं, हे काम करावं का ते काम करावं, नुसतं कामच काम आहे. बायको तर काही कामच करीत नाही.
हॅलो.
हा पेंटर बोलतात का?
हां.
ते पेंटिंगचं काम तुम्हाला उगता दिलंय ना?
हो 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 हो.
मग तुम्हाला ऑनलाईन पेमेंट नाही आला का?
नाही आलं आहे पेमेंट, पण थोडे माझ्या दुसरीकडे काम होतं जरा.
घ्या ना करून आमचं घराचं काम. आम्हाला पूजा वगैरे करायची आहे घरच्या.
चाल चालतंय चालतंय. हे दोन दिवस द्या मला फक्त, मी इकडचं जरा बोलतो, करून घेतो.
हो चालेल. पेमेंट नाही आला का तुम्हाला ऑनलाईन?
हा दिलं आहे ना, मी काय करतो तुमच्या मालकाशी घेतो बोलून बाकीचं.
बरं बरं, बोलून घ्या त्यांच्या संग और करून घ्या माझं काम.
हो हो हो, चालेल चालेल.
बाई वहिनी दारातच बसलेली आहे.
आल्या का?
हा.
कशाला?
कशाला? अहो रक्षाबंधन आहे, मी राखी बांधायला आले दादाला.
झालं आल्या.
म्हटलं नवीन घर बांधलं, नवीन घर पाहायला बी जावा.
हा तुमच्यासाठीच बांधलंय घर. आल्या तोंड घेऊन इकडं.
असं का म्हणून बोल राहिले वहिनी?
बसा तिथं.
तिथं कुठं बसू आता?
काय एवढी मोठी पैठणी घालून आल्या का तेव्हा तुम्हाला तिथं नाही बसायचं? अशा मी रोज वापरते साड्या. बसा तिथं, बसा बसा, नाही होणार खराब साडी. अशा माझ्या भांड्यावाल्या घालत्यात साड्या.
आज कशी वाटू चुकली इकडं?
दादा कुठे गेला?
दादा गेले शेतात, लावते फोन त्यांना. नाही लागत आहे फोन.
राखी बांधायची होती मला.
हा येतील ते, ठेवा राखी तिथं.
ठेवा म्हणजे?
मग आता काय करायचं, दादा नाहीये.
मग दादा आल्यावर बांधेल ना मी राखी दादाला.
मग दादा येऊस तर बसता का आता तुम्ही? साडी आणून ठेवली, देते साडी आणि जा घरी.
अहो मी साडीसाठी नाही आले.
मला माहितीये तुम्ही कशासाठी येतात.
वहिनी असं काय बोलू राहिले आज सणासुदीचं?
काय बोलू राहिले, चांगलंच सांगते.
अहो माझा भाऊ आहे, किती केलं तरी त्याच्यासाठी त्याच्यासाठी माझा जीव तुटत.
हा भाऊ, भाऊ शहाणा आणि बहीण शहाणी.
अहो रक्षाबंधन आहे, बहीण भावाचा सण आहे. बहीण कुठं असली आणि काही झालं तरी ती राखी बांधल्याशिवाय राहत नाही भावाला.
हा बरोबर आहे, आमच्याच बरोबर आले राखी बांधायला.
आज माझी आई असती तर तिला किती आनंद झाला असता. मला कुठं ठेवून कुठं नाही असं केलं असतं. पण भाऊजाईने साधं मला ग्लासभर पाणी सुद्धा नाही विचारलं. खरंच आज कळलं मला, जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत माहेर आहे, नंतर कोण कोणाच भावजाई नाही.
बहिणीचं बरं कळत, चांगल्या चांगल्या साड्या आणायचं, बहिणीला मस्त मस्त साड्या आणल्यात. हा त्याच्यासाठी बरा पैसा येतो.
खरंच कोण कोणाचं नसतं. दादा कधी येईल काय माहिती.
घ्या ही साडी आणि जा घरी. आले राखीला. उठा उठा, इथं नका रडू माझ्या नवीन घरापाशी. उठा वा बाहेर चला.
मला राखी तर बांधून द्या.
राखी द्या, इथं ठेवते मी. तुमचा भावाला चट बांधून घेईन हाताने. उठा, द्या राखी इकडं, जा. चला चला, इथं नका रडू. आले राखी बांधायला.
दादाला सांग मी येऊन गेले.
हा सांगल दादाला.
येतात तोंड घेऊन इकडं.
वादळ लय लवकर आले गड्या आज. हा काय झालं गड्या वादळाला? काय झालं गड्या? वादळ शांत कसं काय झालं आज? हा काय झालं गड्या? काय झालं तारे? हा काय रे, काय झालं? अरे काय झालं, कमून रडती? तुझ्या भावाकडे गेलती तू, काय झालं? काय झालं?
माझं चुकलं, मला माफ करा.
काय चुकलं तुझ्या कोण?
मी लय मोठी चूक केली,
अरे काय मोठी चूक केली? हा कमून रडती तू, काय झालं?
मला माफ करा.
अरे पण माफ काय, काय चुकी काय केली? मग माफ मला करता येईल ना. काय चुकी केली तू?
आधी सांगा तुम्ही मला माफ करताल?
अरे पण चुकी काय केली तू आधी मला सांग ना, मी माफ करीन तुला. पण काय केलं तू? हा
तुमची बहीण आली होती ना, तेव्हा मी तुमच्या बहिणीशी लय भांडले. तुम्ही दिलेली साडी पण नाही दिली, त्यांचा मी लय अपमान केला आणि मी त्यांना पाणी सुद्धा नाही दिलं, असंच घरातून हाकलून दिलं.
तारे काय बोलतीस तू? अरे आ रक्षाबंधनच्या दिवशी तू माझ्या बहिणीला मागं लावलास आणि पाणी सुद्धा नाही दिलं आणि मला अपमान काय तारे?
चुकलं माझं.
हा माफ करा म्हणती? अरे तुला लाज वाटली पाहिजे. हा रक्षाबंधनच्या दिवशी माझ्या बहिणीला तू हाकलून लावलास.
मी तुम्हाला म्हणले होते ना,
अरे काय तू? हा
मी जे तुम
तुला साडी आणली होती ना मी एक, तुला एक आणली होती, तिला एक, तू का तिला आहे साडी दिली? हा
चुकलं माझं, मी वेगळ्या भ्रमात होते.
अरे काय वेगळ्या भ्रमात होती तू? हा अरे तू जवानी बी ती स्त्री, तू कोणा तरी बहीण असती. काय झालं? तू गेलती ना तुझ्या बहीण भावाला बाबाला, काय झालं? कमून रडत आली तू?
माझ्या भाऊजाईने माझा लय अपमान केला. माझ्या भावाला राखी पण नाही बांधून दिली, माझ्या अंगावर साडी फेकली, मला असंच घराच्या बाहेर काढून दिलं.
अरे
मी आता कधीच परत जाणार नाही तिच्या दारात, कधीच नाही जाणार.
अरे तू बी एखाद्याच्या बहिणीचा अपमान केला तेव्हा हे देव सगळं खालीच आहे आता. ध्यानात धर, सगळं पाप पुण्य सगळं खाली.
मला माझी चूक कळली आता.
आपण दुसऱ्याशी चांगलं वागलं ना तर देव पण आपल्याला ते खालीच फेडायला लावतो. चांगलं वागलं तर चांगलं होतं. तू माझ्या बहिणीला इथून हाकलून दिलं तर पाहिलं ना तुझ्या भावजानी तुला काय केलं तुझ्या डोळ्यांनी. अंतकरण चांगलं ठेव, चांगलं मन मन ठेव.
चुकलं माझं, मला माफ करा.
अरे आता चुकलं म्हणून काय उपयोग? माझी बहीण ढासा ढासा रडत गेली ना इथून.
चला चला तुम्ही, चला तुम्ही फक्त चला, तुम्ही चला म्हणते ना.
कुठं चला? अरे कुठं? अरे सांग ना कुठं कुठं जायचं?
थांबा दोन मिनिटं.
देवा पांडुरंगा, काय दाखवलं साधी वस्तू, बंधन बहीण भावाचं आणि हे वादळ. पांडुरंगा, माझी बहीण रडत गेली.
चला
काय कुठं जायचं सांग तू.
तुम्हाला चला म्हणते ना आधी, चला तुम्ही, चला पटकन.
सगळा तो कुठं केला आता.
आता चुकलं म्हणले ना मी तुम्हाला.
पण असं नाही करायचं रे. ताई बसली का?
हा बसले.
ताई मला माफ करा, मी चुकले, मला माफ करा.
चुकून दे बाई, आता लहान असल्यामुळे चुकतच असत.
नाही, मी लहान तोंडी मोठा घास घेतला. आज रक्षाबंधनाच्या दिवशी मी तुमचा अपमान केला, मी समजू शकले नाही. बहीण भावाचं नातं, रक्षाबंधन म्हणजे हे प्रेमाचं प्रतीक आहे, पण मी हे सगळं विसरून गेले होते. मला माफ करा,
जाऊन दे बाई, केलं माफ, तू माझ्यापेक्षा लहान आहे.
अरे तुला काय वाटायला पाहिजे होतं तारे. हा अरे आम्ही दोघं काळीच येत मै बहीण माझ, एका ताटात लहानपणी आम्ही काढलंय. काय जीव होता माझा तिने तिच्यावर.
मी चुकले, मी तुमच्या नात्याला समजू शकले नाही.
हा बहीण भावाचं नातं हे लय मोठं प्रेम असतं ते. आई ठिकाणी बहीण असती, ध्यानात धर, असं वागू नको.
तुम्ही बसा इथं, बसा. ताई
ताई तिच्याकडून चुकलंय, मी तुला माफी मागवतो बाबा, जाऊ दे दिदे.
बरं बरं
आणि मला वावळ येऊ, मी तिथं नाही, मी आलोय तो दारात, वावळ मला दिदे.
धरा, तुमच्या भावाने तुमच्यासाठी आणलेली साडी आणि हे लाडू.
बस बस तारे बस.
आणि आता भाऊबीजेला चार दिवस आधी यायचं तुम्ही.
बरं बरं, तुम्ही सांगता ना तसं.
तुम्हाला इथं वावा वावाळ येऊ मला आणि तिकडं चल ये तू.
हा
तुला आज राहायचे तर राह, नाही तर उद्या परवा ये. आणि आठ पंधरा दिवस जाऊ नको, चार दिवस नाही राहू दे महिनाभर.
बरं बरं.
हा नाही, मी म्हणून तर म्हणले दिवाळीचं आत्ताच म्हणून राहिले, भाऊबीजेला तुम्ही आठ दिवस आधी या.
हा बघ
हा नाही, आता तिच्याकडून चुकलं, जाऊ दे, तिला पण नको काय बोलू आता.
नाही नाही आहे तिचं बी अंतकरण मोठं आहे.
हा
काय होतं होतं नाही आता तिचं झाली असेल तिच्याकडून चुकी.
जाऊन दे, एक बार होती, आता दुसरी बार नाही करणार चुकी.
हा नाही करणार नाही करणार. अरे असं करू नको. हा
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो. बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक, बहीण भावाच्या प्रेमाचं अतूट नातं म्हणजेच रक्षाबंधन. आणि हा रक्षाबंधन सण आम्ही एपिसोडच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आज पोहोचवलाय. तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा, कळवायला विसरू नका. त्यासाठी
पंचवीस टक्के पुढारी, शंभर टक्के उधारी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरायचं नाही.
आणि रक्षाबंधनानिमित्त मला आज माझ्या सगळ्या भावांना एक विनंती करायची आहे की आपण समाजात पाहतो आजकाल महिलांवर मोठ्या प्रमाणात अत्याचार, बलात्कार अशा घटना घडतायत. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर माझ्या भावांना मी एकच विनंती करेल की आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही एक प्रार्थना करा की जिथे कुठे अ, अत्याचारित महिला दिसेल, अ, अन्यायग्रस्त महिला असेल, तिच्यावर अन्याय होत असेल, तिथे तुम्ही तिची मदत करा, तिच्या मदतीला धावून जा, जेणेकरून समाजात होत असलेल्या महिलांवर अत्याचाराला कुठेतरी आळा बसेल आणि रक्षाबंधन साजरा करण्याचा खरा आनंद मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद.